ह्याला रिप्लाय दिला चॅटला की व्हिडिओ डिलीट चार्जेस पे. आणि माझी इंग्लिश तर खतरनाक, हे बघा व्हिडिओ डिलीट चार्जेस पे. आणि मी रिप्लाय केला आहे how many how many. Hi नमस्कार मित्रांनो, नाव माझं शुभम आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Shubhsmediaवरती. आणि मुळात हा व्लॉग बनायचं एक कारण आहे आपल्याकडे, जे की माझ्यासोबत एक Scam घडला आहे. बट आपण अवेअर असल्यामुळे त्या गोष्टी आपल्यासोबत जास्त इफेक्ट नाही केल्या आपल्याला. बट जे काही झालं आहे ते मला सांगावंसं वाटतं आहे, because या गोष्टी जरा थोड्या खराब आहेत. आपल्याला ब्लॅकमेल करणं एखाद्या व्यक्तीने, आपले फोटोज वगैरे असे एडिट वगैरे करणं, मुळात मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार आहे. बट ह्याची सुरुवात मी एक तुम्हाला सांगतो लिटरली की काय झालं होतं ॲक्च्युली. रात्रीचा टाईम होता साडे अकरा बाराचा. मला इंस्टाग्रामवरती एक मेसेज आला आणि एका मुलीचं नाव होतं ते, डिम्पल असं नाव होतं. आणि ॲक्च्युली ते माझ्या तीन चार कॉन्टॅक्टमध्ये त्यांना फॉलो पण होतं. सो मेसेज आला आणि मी तो चेक केला, तर हाय how are you वगैरे असा मेसेज आला होता, I am from Delhi वगैरे असा. तर मी इग्नोर केला, कारण Fake I D आपल्याला लगेच ओळखून येतं की हे Fake I D आहे. नंतर ते इग्नोर केल्यानंतर नंतर अचानक बाराच्या टायमिंगला मला व्हिडिओ कॉल यायला सुरुवात झाली त्याच्यावरनं, इंस्टाग्रामवरनं. आणि विषय असा आहे की इंस्टाग्राम माझा आयफोनमध्ये चालू आहे, जिथं मी व्लॉग शूट करतो आहे, आणि माझं व्हॉट्सअप आहे जे अँड्रॉइडवरती आहे. आणि अचानक माझा इंस्टाग्रामवरचे कॉलेज ना बंद झाले. मग मी त्याला ब्लॉक केला, त्या आय डीला ब्लॉक केला इंस्टाग्रामवरून. आणि पाच किंवा दहा मिनटं झाले असतील की माझ्या व्हॉट्सअपवरती कॉल यायला लागले अचानक, व्हिडिओ कॉल्स. पहिल्यानंतर मी माझ्याकडे अँड्रॉइड होता, बाजूलाच ठेवला होता मी, कारण की व्हॉट्सअपच्या वगैरे कामं असं असं आपल्याला, बट बाजूला ठेवल्यामुळे तो व्हायब्रेट झाला आणि सायलेंटमुळे होतो, तो उचलला मी कॉल. आणि उचलला आणि आपल्याला सवय असते की कॉल जरी आला कोणाचा, आपला मित्रांचा वगैरे असं, कारण की प्रोफाईल पिक्चर वेगळा होता, एका ताज हॉटेलचा काहीतरी होता जो प्रोफाईल आता वेगळा आहे. तर मी तो उचलला कॉल आणि झोपेत असल्यामुळे माझी फेस एवढा काय दिसून नाही आला त्याच्यामध्ये, एक डोळा म्हणजे हा पोर्शन वगैरे दिसून आला माझा. तर तुम्ही चेक केला की कोण आहे वगैरे, तर पुढे माझ्या मुलगी होती. सो मी जरा पाच मिनटं विचार केला की नक्की कोण आहे, मग लगेच पाच सेकंडमध्ये व्हिडिओ कट झाला. मग ठीक आहे, मग मी चॅट ओपन केली, मग hi I am this that असं आला मेसेज आहे मला, आणि I want to talk with you असे मेसेज वगैरे आले. मग मी रिप्लाय दिला त्याला की हु आर you आणि how my how you get my number. तर तिने सांगितलं इंस्टाग्रामवर भेटला माझा नंबर. तर आपण कसं मुलीचा मेसेज आला ते पण पहिलं बघतो आपण, तर मी बघितला आणि त्याला मी रिस्पॉन्स दिला की हां बाबा बोल, काय विषय. तर मला हे माहीतच नाही की ते मला जो व्हिडिओ कॉल आला होता तो तोच कॉल होता.
जो की इंस्टाग्राम होता. मग मी थोडंसं पाच मिनटं असं काहीतरी तिला बोललो असेल की हां बाबा मी मुंबईचा आहे वगैरे असं. तू तिने सांगितलं मला की मी दिल्लीची आहे, तू कुठला आहेस? मी सांगितलं मुंबईचा आहे. अचानक परत एक व्हिडिओ कॉल आला. मी विचारलं तिला की व्हिडिओ कॉल का करतेस, मी कॉल कट केला होता. तर बोलले असंच काय नाही, मला तुला फक्त बघायचं की पुढे जो आहे तो रिअल आहे की Fake अकाउंट आहे, जसं की इंस्टाग्राम आवडत ते Fake आहे की ओरिजिनल आहे. मी बोललो ज्याला आपला I D आहे, आपलाच मेसेज करते आणि आपल्यालाच विचारते की Fake आहे की रिअल आहे. मग ठीक आहे. मग मी परत कॉल आला जेव्हा तो उचलला आणि माझा चेहरा वगैरे असा दिसला, परत कट झाला. आणि पुढे जो विषय चालू होता ते जरासं ऑकवर्ड होतं की तुम्ही विचार करा की असं फोन वगैरे चालू होतं पुढे, तो पाच सेकंदमध्ये व्हिडिओ कट झाला. नंतर नेक्स्ट टाईम परत आला आणि तेव्हा माझा भाऊ माझ्याजवळच होता. मी भाऊला म्हटलं की बघ असाचा विषय आहे, मला कॉल येतो आणि पुढे असा पॉन क्लिप वगैरे चालू आहे माझ्या. तर तो बोलला एक काम कर, उचल, मी आहे सोबत, काय असेल तर आपण बघून घेऊया, म्हणजे काय बोलतोय समोरचा व्यक्ती वगैरे काय. तर मी उचलला आणि जसं उचलला मी कॉल तसं समोर त्यांनी बघितलं की माझा भाऊ पण दिसतोय समोर, म्हणजे बाजूला कोणतरी आहे तिसरी व्यक्ती. तर त्यांनी लगेच कॉल पाच सेकंदमध्ये परत कट केला. आणि अचानक मला मेसेज आला, हा तू व्हिडिओ चेक कर, मी तुला काय पाठवलं ते, म्हणजे काय मी तुम्हाला दाखवत होता, वाचून दाखवतो मेसेज पहिल्यांदा, की just wait for one minute. मी विचार केला आता वेट फॉर वन मिनिट काय, तर मला एक व्हिडिओ त्यांनी पाठवला आणि व्हिडिओ पाठवून तर खालती लगेच त्याचा मला रिप्लाय आला, I will upload video just now, watch your videos on your family members, all friends, delete या व्हायरल, फास्ट रिप्लाय. आता मला वाटलं काहीतरी असेल, हे काहीतरी चुत्यागिरी केली असं, स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे आपल्याला आपलं माहिती आहे की ह्याच्या आधी पण ज्या केसेस घडल्या आहेत आपण सायबर क्राईमच्या वर बघतो आणि आपण सॉफ्टवेअर इंजिनियर, त्यामुळे आपल्याला या गोष्टी माहिती आहेत. तर त्याच्यामध्ये मला असं वाटलं होतं की व्हिडिओ कॉलमध्ये माझा चेहरा वगैरे काय दिसला असेल आणि ते रेकॉर्ड करून आपल्याला पाठवलं असेल आणि सांगत असेल की ब्लॅकमेल केलं असेल. तर माझा रिप्लाय एकदम स्मार्ट हा, हे तुम्ही बघा, हा मेसेज होता. तिथे मेसेज आला आहे की just just watch this video आणि फास्ट रिप्लाय. तर मी रिप्लाय केला माझ्या इंग्लिशमध्ये, जो की माझी इंग्लिश आपला टाईट ना विषय. तर तिने मला मेसेज केला की व्हिडिओ डिलीट चार्जेस पे, आणि मी बोलतोय how many, आणि तिकडनं रिप्लाय आला आहे टेन थाउजंड. बघा काय आहे, तुम्हाला दिसतंय ना चॅट वगैरे क्लिअर. एवढा मेसेज केला आणि मी ब्लॉक केला डायरेक्ट, ओके म्हटलं आणि ब्लॉक केलं. लगेच मला दुसरा कॉन्टॅक्ट होणार, हे तीन कॉन्टॅक्ट तुम्हाला दिसत आहेत, तीन बघा जे नंबर सेव्ह नाही आहेत ते तिन्ही कॉन्टॅक्ट तिचेच आहेत. अजून पण मी मेसेज सेव्ह नाही केला, आता मी ते ओपन करून तुम्हाला दाखवतो त्यांनी काय काय मला पाठवलं ते. तर जेव्हा सेकंड नंबरवर मला मेसेज आला त्याच्यावरती मला हे मेसेजेस एवढे आलेत आणि तुम्ही बघू शकता, wait just now I will send all video to everyone, all friends of all your family. I just send to you every each and every one and I am calling all the people online. I am calling, just she is calling everyone. काय इंग्लिश लिहिली हिला पण कळत नाही वाटतं. And after that I will send the video immediately and immediately everyone will watch the video. Tell me fast if you want to delete it, otherwise I will sending everyone. ही चॅट आहे. या गोष्टी ना आपल्याला पटासारख्या नाही आहेत जेवढा त्यांनी केलं ना. आणि त्याच्यानंतर अजून एक मेसेज आला, मी तुम्हाला ते दाखवतो, पण सध्या दुसरं अजून एक नंबरवरून तिला मला मेसेज केला. हे बघा, जे माझे कलिग्स वगैरे आहेत त्यांच्या चॅट्समध्ये जाऊन त्यांनी व्हिडिओ सेंड केलेत. I am sending all everyone, मेरा नंबर ब्लॉक करने से क्या तेरा वीडियो डिलीट हो जाएगा क्या, जल्दी बोल क्या करना है, डिलीट या अपलोड. हा बघा मेसेज. हे एवढी टाईम लोकांना लोकांना चुत्या बनायचे काय काय टाईम भेटते मला तेच कळत नाही. हे बघा, हे जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं, हे बघा, ही जुई आहे जी की माझी ऑफिस कलिग आहे, तिला कॉल करत होती ती जी काय Fake व्यक्ती होती ती. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता माझ्या ईच अँड एव्हरी पोस्टची स्क्रीनशॉट त्यांनी काढली आहे आणि त्याचे तिने म्हणजे हां त्याचे तिने एडिट करून म्हणजे कपडे वगैरे त्याचे काढून सगळे व्हिडिओ फोटोचे माझे रील्स वगैरे होत्या त्या, जी की ट्रॅ ट्रॅकची एक होती माझ्या खोपोलच्या ह्याच्यावरती ट्रॅकवरती मी रील काढ काढली होती, त्याची पण तिने व्हिडिओचे कपडे वगैरे काढून ती व्हिडिओ बनवली आणि त्याचा एक कंबाईन व्हिडिओ बनवून ती म्हणते की मी सगळ्यांना सेंड केला. तर ह्या जुई बंद्रेच्या कॉन्टॅक्टला तिने कॉल केला आहे आणि तुम्ही आता तुम्हाला दाखवतो मी नेक नेक्स्ट नंबरमध्ये जे काय केलं आहे तिने. हे बघा, हे बघा, हे चॅट्स बघा, ह्याच्यामध्ये तिने कॉन्टॅक्ट्सला ते व्हिडिओ वगैरे सेंड केलेत. हे जुईचा, प्रियंका आणि पूजा ह्यांच्यामध्ये चॅट्समध्ये, कारण की ह्यांच्यासोबत मी रील बनवती, माझ्या ऑफिस कलिग आहेत. तर ह्या रीलमध्ये आम्ही तिघंजण होतो आणि त्या तिघांना मी टॅग केलं होतं. त्यांनी त्या तिघांना टॅग केल्यानंतर त्यांना हे व्हिडिओ वगैरे सेंड केले. माझ्या ताईला पण व्हिडिओ सेंड केले, असं म्हणजे ह्यात स्क्रीनशॉट पाठवले. बट मी इमिडिएटली त्यांना मेसेज केला, माझे जे फ्रेंड्स कलिग वगैरे होते त्यांना, की बाई तुम्हाला जर कोणी व्हिडिओ काय पाठवला असेल तर तुम्ही चेक करा, कारण तो व्हिडिओ मी बघितला होता, त्यामध्ये सगळं त्यांनी एडिट वगैरे सगळं केलं होतं, माझा चेहरा यूज करून वगैरे सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आणि व्हिडिओ कॉलमध्ये त्यांनी असं दाखवलं होतं की तिकडे पॉन चालू आहे आणि मी इकडे व्हिडिओ बघतोय व्हिडिओ कॉलवरती वगैरे, अशा गोष्टी त्यांनी केल्या होत्या. बट मी हा व्हिडिओ असाच बनवला की तुमच्यासोबत ह्या गोष्टी घडू शकतात, त्यामुळे Fake अकाउंटला फॉलो वगैरे करत जाऊ नका, मेसेज वगैरे त्याचे बघत पण जाऊ नका. डायरेक्ट आला तर ब्लॉक करा, फॉलोअर्स वाढतील बिडतील ह्या गोष्टीमध्ये बघूच नका तुम्ही, कारण की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. आता तुम्ही मला सांगा, दहा हजार रुपये मागवती ती व्यक्ती, एखादा जर बावचळला असेल, म्हणजे एखादा जर घाबरलाच की बाबा आपला चेहरा दिसतोय त्याच्यामध्ये आणि आता का आपण काय करणार, तर हे तीन कॉन्टॅक्ट आहेत बघा. आता मी इथे प्रोफाईल पिक्चर दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे प्रोफाईल पिक्चर आता आत्ता अपडेट झालेली आहे, पहिले काही ते सामानाचा वगैरे असा होता. आणि नाव आता आपण याचं बघूया ह्याच्यामध्ये जाऊन, सोनाली असं नाव आलं आहे, सोनाली. आणि मी फोटो बघू शकताय, हा जो फोटो मी एक डाउनलोड केला दाखवला आहे, हा माझा आणि मम्मीचा फोटो आहे. हा सेम फोटो त्यांनी एडिट करून पाठवला आहे त्यामध्ये, जो की पूर्ण आम्ही दोघंजणं बिना कपड्याचे वगैरे आहेत. ही चुकीच्या गोष्टी आहेत आणि ह्याच्याबद्दल मी पोलिसांना तक्रार पण केली. आणि पण पोलिसांचं म्हणणं होतं की तुझ्या व्यतिरिक्त अशा खूप केसेस आल्यात आमच्याकडे आणि आम्ही ह्याच्यावरती ॲक्शन घेऊ, बट तू काळजीपूर्वक वागलास, तू त्यांना पैसे वगैरे सेंड नाही केलेस, हे चांगलं केलंस, त्यांच्याशी जास्त कॉन्टॅक्ट नाही केला, सगळे त्यांनी मेसेज केला की तू ब्लॉक केलंस वगैरे, या चांगल्या गोष्टी घडल्यात. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा माझा तोच कारण होता की तुम्हाला पण ह्या जागृतीची माहिती झाली पाहिजे, या गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या पाहिजेत. जसा मला तो इंस्टाग्रामवर वगैरे कॉल वगैरे आले, मेसेज वगैरे आले, तो व्हिडिओ जसा अपलोड झाला तसा माझा रोहन नावाचा मित्र आहे, इलेवन ट्वेल्थला माझ्यासोबत होता, रोहन भांबरे. त्याला मी मेसेज केला कारण की त्याचा भाऊ होता, तो मला कनेक्ट होता इंस्टाग्रामला, आणि त्या कनेक्टिंगमध्ये ती पण त्याला म्युच्युअल होती. तर मी त्याला मेसेज केला की भाई हिचा जर कॉल वगैरे येत असेल तर उचलू नकोस. तर त्यांनी मला लगेच रिस्पॉन्स केला की हा रो मी रोहन बोलतो आहे त्याच्या भावाच्या अकाउंटवरून, की शुभम मी मला वाटलंच होतं हा Fake I D वगैरे, बरं झालं सांगितलंस, आता मी माझ्या भावाला सांगत होतो की हा Fake I D आपण ब्लॉक करू याला. तर मी सांगितल्यामुळे त्यांनी पटकन लगेच त्याला ब्लॉक वगैरे केलं त्या आय डीला. पण ही गोष्ट माझ्यासोबत घडली. मी दुसऱ्या दिवशी जाऊन चेक केली, पूजाच्या, जोईच्या यांच्या फोनमध्ये, माझ्या ताईच्या, पप्पांच्या फोनमध्ये जाऊन चेक केलं की हा त्यांना व्हिडिओ वगैरे सेंड झाला आहे का, त्याच्या रिक्वेस्टमध्ये वगैरे जाऊन बघितलं, पण असं काही झालं नव्हतं. पण बेटर आहे हे, जरी तुम्हाला असं एखाद्याला वाटलं की हा शुभम काहीतरी Fake दाखवतो, पण माझ्याकडे चॅट वगैरे सगळं आहेत, ऑल क्लिअर. मी स्क्रीन रेकॉर्डिंग पण केली होती त्या टायमाला. डोकं चालतं ना, मग दादा बोलला मला की स्क्रीन रेकॉर्डिंग चालू कर शुभम, कारण की समोरचा काय करतोय हे आपल्याकडे पण प्रूफ असला पाहिजे. सो मी त्याची प्रूफ म्हणून समोर काय दिसतंय, कोण दिसतंय, ह्यासाठी एक स्क्रीन रेकॉर्डिंग पण ऑन केलं होतं. त्याच्यामध्ये ती पोरीचा चेहरा वगैरे आला, पण मला हे वाटतं सगळं Fake आहे. आपण करतो ना कसं की काय काय वेळेस एक्झामला पण करतात की लॅपटॉपच्या समोर एक दुसरा फोन वगैरे काय ठेवतात, कॅमेरा वगैरे, ज्याच्याने तो व्हिडिओ करंटली चालू राहतो कॅमेरासमोर, असं वाटतं की समोर कोणतरी व्यक्ती आहे आणि ती आपल्याशी कॉन्टॅक्ट करते, बट ते तसंच होतं आणि फक्त माझी स्क्रीन रेकॉर्डिंग केली जात होती. आणि अशीच एक केस होती, मी ज्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो तेव्हा माझ्यासमोर आली की त्या मॅडमची अपॉइंटमेंट होती शंकर महादेवसोबत, ती खूप मोठ्या होत्या मॅडम. त्यांच्या समोर जो कॉन्टॅक्ट होता त्यांनी त्यांना सांगितलं की तुमची स्क्रीन शेअर करा आम्हाला, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला एक डॉक्युमेंट पाठवतो, ते ओपन करा, डाउनलोड करा आणि तुमचं पेटीएम ॲप ओपन करा. त्या मॅडमला वाटलं की काही नाही, समोर व्यक्ती आपल्याला ट्रस्टी आहे, आपण त्यांना करू शकतो. त्यांनी तो ॲ व्हॉट्सअपमध्ये ती ॲप आली, ए पी के फाईल होती, कस्टमर सर्व्हिस म्हणून नाव येतं त्या ॲप, मला चांगलं माहिती आहे कारण मी तिथं जाऊन त्यांचा फोन वगैरे पण बघितला. तर त्यांनी ते ओपन केलं ॲप वगैरे आणि त्यांनी स्क्रीन शेअर केली आणि जसा पेटीएम ओपन केला त्यांनी तो पासवर्ड त्यांनी बघितला की काय क्लिक होतं आहे वगैरे, झटक्यात त्यांचे पाच लाख रुपये गेले त्या मॅडमचे. त्यांना ते टॉपअप वगैरे आले आणि त्यांचा मोबाईल अंडर कंट्रोल नव्हता, त्यांच्या कंट्रोलमध्ये नव्हताच तो, त्या ज्यांनी जे हॅक केला होता त्यांच्या कंट्रोलमध्ये गेला तो मोबाईल. आणि सगळं त्यांनी ओपन केलं जस्ट वगैरे सगळं बघितलं, त्याच्यामध्ये सगळं त्यांची पाच लाख रुपये गेले. मग त्यांनी पटकन तो फोन स्विच ऑफ केला, त्या सिम कार्ड वगैरे काढलं, त्यांनी त्याची दक्षता घेतली, बट त्यांचे पाच लाख रुपये गेले.
पोलीस म्हटले की त्यांना पण तुम्हाला रिफंड वगैरे आपण ट्राय करूया, कारण की पोलिसांचं काम असतं ते करा. सायबर सायबरचा गुन्हा त्यांनी दाखल केला, त्याच्यामध्ये एफ आय आर वगैरे दाखल केली. माझ्या टायमिंगला पण त्यांनी केलं आणि ह्या गोष्टीला झाले तीन दिवस. तर मी हा व्लॉग शूट करतो आहे कारण की मला पण ते जुई वगैरे जे होते किंवा माझे फ्रेंड्स फॅमिलीवर त्यांनी सांगितलं की हा व्हिडिओ एक तू व्लॉग शूट कर आणि सगळ्यांच्या नजरेखाली ही गोष्ट आणून दे की Fake गोष्टी अशा खूप घडतात मार्केटमध्ये. तू पण त्यांच्याबद्दल एक सांग की असं असं घडलं होतं माझ्याबद्दल आणि काळजी घ्या तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीची. असा कॉल कॉन्टॅक्ट वगैरे आला, व्हिडिओ कॉल डायरेक्टली येत असेल किंवा कोण काहीतरी तुम्हाला बोलत असेल तर त्यावर लक्ष देऊ नका, डायरेक्ट कॉन्टॅक्ट ब्लॉक करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला काही त्याची जरा चांगलं नॉलेज भेटलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, नवीन असा चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा आणि दक्षता घ्या, काळजी घ्या, सतर्क राहा. जसं ते सावधान इंडियामध्ये होतात, सतर्क रहे, तसं मी तुम्हाला म्हणतो. आणि पुढच्या व्लॉगमध्ये आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय बाय.